प्रत्येकाला 50 रुपये मागतात.
हॅलो.
चिपाडे साहेब बोलताय?
हो सर, नमस्कार, बोला.
नमस्कार नमस्कार.
Now being recorded.
एक प्रकरण आलंय आमच्याकडे.
हां.
तुमचे गौतम इंगवले नावाचे कोणतरी अधिकारी कर्मचारी आहे, जे प्रत्येक हॉस्पिटल किंवा ज्याला ज्याला हे पाहिजे फायर एनओसी, त्याच्याकडून 50 रुपये मागतात, अशा प्रकारचं आमच्या पक्षाकडे तक्रारी आलेल्या आहेत.
तक्रार आली.
तर या संदर्भात तुमचं काय मत आहे मला सांगा. आणि हॉस्पिटल, शाळा अशी जे ठिकाणं आहेत, ह्याच्यातून तर बऱ्यापैकी लोकांची समस्या होते, गरजूंना मदत होते, त्या ठिकाणी पण 50,000 रुपये मागितले जातात. म्हणजे खरं तर इतर ठिकाणी पण मागणं चुकीचंच आहे, कारण विहित नमुन्यात असेल त्याला तुम्ही मान्यता दिली पाहिजे. आणि सगळं काही लोकांचं ओके असताना सुद्धा अधिकारी सर्रास तुमचे 50-50 हजार रुपये मागतात, हे काय प्रकार आहे?
मी थोडीशी चौकशी करतो आणि मग बोलतो आपले.
हो, गौतम इंगवले नावाचे अधिकारी आहेत तुमचे कोण?